केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार तीन नव्या केंद्रीय विद्यालयांना मान्यता मिळाली आहे यापैकी एक केंद्रीय विद्यालय अकोला इथं होणार आहे यामुळं शिक्षणाची दारं विद्यार्थ्यांसाठी खुली होणार आहेत अकोल्यात केंद्रीय विद्यालय व्हावं यासाठी माजी शिक्षण राज्यमंत्री संजय धोत्रे यांनी केलेले प्रयत्न आणि पाठपुराव्याला केंद्र सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे केंद्रीय विद्यालयाचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे केंद्रीय कॅबिनेटच्या वतीनं महाराष्ट्राला तीन नवीन केंद्रीय विद्यालयांची मान्यता मिळाली असून त्यातील एक केंद्रीय विद्यालय अकोला इथं स्थापन होणार असल्यानं अकोल्याच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी मोठी सुविधा होणार आहे या माध्यमातून निश्चितच विद्यार्थ्यांसाठी महत्वपूर्ण कार्य होईल यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कायमच सहकार्य लाभलं अशा शब्दात अकोल्याचे विद्यमान खासदार अनुप धोत्रे यांनी आभार व्यक्त केले आहेत राज्याचे आणि केंद्राचे प्रोजेक्ट रखडले होते त्यामध्ये प्रायोरिटीने केंद्रीय विद्यालय हे अकोल्यामध्ये चालू करण्यासाठी मान्य मोदीजी यांनी आपल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेतला आहे इतर ठिकाणी आणि अकोला शहरासाठी हे केंद्रीय विद्यालय मंजूर झालं आहे अकोल्यासाठी अत्यंत महत्वाचा हा विषय आहे सीबीएस बोर्डमध्ये येणारं केंद्रीय विद्यालय आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना कमी दरामध्ये शिक्षण घेता येईल या दृष्टीने केंद्रीय विद्यालयाची स्थापना करण्यात आली आहे सीबीएसई पॅटर्न सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं त्या दृष्टीने हा सरकारने निर्णय घेतला आहे केंद्रीय विद्यालयातून जे विद्यार्थी शिकून बाहेर येतात हे समाजसेवेसाठी समाजासाठी नक्कीच काम जिल्हा परिषद येथील आगरकर विद्यालय इथं पाच कोल्यांची या विद्यालयासाठी उभारणी केली होती या जिल्हा परिषदेनं त्याला मंजुरी दिली आहे तसंच कौलखेड खडकी परिसरात पाच एकर जागेचा या विद्यालयासाठी जिल्हा प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे अकोला इथं केंद्रीय विद्यालय स्थापन होणार असल्यानं या निर्णयाचं अकोलेकरांकडून स्वागत करण्यात येत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे अकोला प्रेक्षक